स्नानगृहामध्ये मध्ये रक्त पडलेलं दिसल्यावरती ते प्रोजेक्टर वरती दाखवून त्याच्यानंतर शोधण्यामध्ये आलं की याच्यामध्ये कोण जबाबदार मुलगी आहे खर तर संवेदन पूर्णपणाने भयंकर असं उदाहरण आहे या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे एवढी मोठी घटना काहीच घडलेलं नाही असं जे काही ठिकाणी बातम्यांमध्ये तर त्या संदर्भामध्ये माझ्याकडे जी विधान परिषदेची उपसभापती म्हणून आलेली माहिती आहे आणि जी ज्याच्या सभागृहामध्ये देखील परिषदेच्या आवाज उठवला गेलेला आहे तर त्याच्यानुसार बीएनएस चौऱ्याहत्तर आणि शहात्तर आणि पॉक्सो अकरा बारा आणि एकवीस असे गुन्हे या शाळेवरती दाखल करण्यात आलेले आहेत आणि याखेरीज मी शिक्षण मंत्र्यांच्याकडे आणि संबंधितांच्या मुलींना आरोग्य विज्ञान विषयक माहिती वेळेवर देण्यात यावी आणि अशा प्रकारचे गुन्हे परत घडू नयेत याकडे लक्ष वेधते आहे दुसरा विषय सांगलीचा आहे सांगलीला सा सांगली चार मुलांकडून एका मुलीला सातत्याने त्रास दिला जात होता आणि त्याचा परिणाम म्हणून तिने आत्महत्या केलेली आहे त्याच्यावरती मी एस पी शी बोललेली आहे आणि चारही गुन्हेगारांना अटक झालेली आहे पण माझं मुलीनं आपल्या मार्फत आवाहन आहे की त्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी एकशे बारा नंबर वरती पोलिसांच्या तक्रार करावी किंवा आमच्याकडे सुद्धा ते तक्रार करू शकतात तुमच्या मार्फत परंतु पार पार असं आत्महत्येचं पाऊल त्यांनी उचलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे धन्यवाद जय मार्ज <laughs> बडा आहे